आई ग थोर तुझे उपकार. 9 महिन्याने 9 दिवसाने, 9 महिन्याने 9 दिवसाने केले कृतार्थ जन्म देवोनी, देवोनी थोर मला संस्कार. आई ग थोर तुझे उपकार. आई, तू माझ्यावरती अनंत उपकार केले. किती जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. तिने जन्म दिला, हा तिचा मोठा उपकार आहे. अरे 9 महिने 9 दिवस गर्भात वाढवलं तिने. डॉक्टरने सांगितलं हे खाऊ नका, ते खाऊ नका, पोराला त्रास होईल. त्या आईने सांभाळलं रे सगळं. अरे 9 महिने 9 दिवस गर्भात वाढवलं तिने.